त्यांना ऐकू जाऊ दे, खाली बस. एक मिनिट खाली बस रे तन्वीर. मला सगळ्यांना एकच विनंती करायची आहे, अजून जयंत पाटील साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, त्यामुळे जागेवर बसा सगळ्यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा जाहीर प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या हस्ते होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील साहेबांचं सहर्ष स्वागत.
विजय दादा तुम आगे बढ़ो.
ज्यांच्या.